हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण शब्दांचे अर्थ समजून घेऊया. लक्ष द्या आता. अबोला, अबोला धरणे म्हणजे रुसून बसणे. रुसून बसणे. आता रुसून बसणे म्हणजे काय? आता मम्मीने तुम्हाला खाऊ दिलं नाही हां की तुम्ही रुसून बसतात. काहीतरी हवं असलं, खेळणं हवं, खेळणी हवी असली, दिली नाही तर तुम्ही रुसून बसता की नाही? हां, तसं. बहुतांश म्हणजे बहुतेक. बहुतेक माझं माझा अभ्यास पूर्ण होत आला असं बोलता ना. बहुतेक माझं हे काम करून झालं, तिकडे बहुतेक लोकं जमलीत म्हणजे बहुतांश लोकं जमलीत असं. पटकन म्हणजे लगेच. लगेच काम करायचं, हे काम लगेच करा बाबा असं म्हणतात. उराशी म्हणजे छातीशी. हां, लहान बाळाला आई उराशी धरते, छातीशी कवटाळून धरते. मुभा, मुभा म्हणजे सवलत. मग आता सवलत असते बघा, जातीचे दाखले मागतात शाळेत आणि मग तसं जातीप्रमाणे ज्यांचे म्हणजे जसं जसं काय असेल तसे त्यांना फी वगैरे कमी असते. शिवाय उत्पन्न, वार्षिक उत्पन्न कमी असलं तर त्यांना अर्धी फी वापस भेटते, परत भेटते, होय की नाही? तर ती सवलत असते. राखीव जागा असतात कामधंद्या नोकरीला वगैरे, तर त्यांच्या सवलती असतात त्या. बालक म्हणजे छोटे मूल. सखा म्हणजे मित्र, दोस्त, सोबती. वार्ता म्हणजे बातमी. आपण बातम्या ऐकतो की नाही टी व्हीवर, कुठे कुठे काय काय घडतं घटना, ते आपल्याला कळतात टी व्हीतून. किंवा आपणसुद्धा एकमेकांना आपल्याकडे काहीतरी गोष्ट घडली आपण दुसऱ्याला सांगतो, दुसऱ्या दुसरा कोणतरी आपल्याला काहीतरी सांगतो, तिकडची बातमी आणून देतो, तर तशी बातमी. गाडले म्हणजे पुरले. आता आपण माणसां माणसं मेली तर आपण त्यांना जाळतो, पण जी जनावरं मरतात, कुत्रं, मांजर, गुरं, तर त्यांना ती मेली, काहीतरी आजारी पडली आणि मेली, तर त्यांना आपण जमिनीत खड्डा खोदून ते पुरतो, त्याच्यात घालतो आणि वर त्याच्यावर माती टाकतो. मग त्याला म्हणतात त्याला गाडलं, त्याला पुरले असं. दलदलीत पण माणसं फसली आतमध्ये चिखलात तरी पण ते गाडले गेले असं पण म्हणतात. हां. आपत्ती म्हणजे संकट. खूप धोधो पाऊस पडतो किंवा भूकंप येतो आणि सगळं नष्ट होऊन जातं, होय की नाही? खूप संग आपलं म्हणजे सगळं जातं आपलं, खूप नुकसान होतं आपलं, त्यावेळी त्याला संकट आलं म्हणतात, आपत्ती आली. मृत म्हणजे मेलेला, मेलेल्या माणसाला मृत म्हणतात.
मृत घोषित केलं. हॉस्पिटलमध्ये असला तर मृत घोषित केलं त्याला, म्हणजे तो मेला आता असं. हतबल म्हणजे हताश होणे. आपण हत हतबल होतो, काहीतरी आजार असला कोणाला तरी आपल्या घरातल्या माणसांना आणि आपल्याकडून ते उपचार होत नसले, डॉक्टरांकडून पण होत नसले, तर आपण एकदम हातपाय गाळून आता काय करू मी, अचानक संकट आलं, आता हे करू काय, डॉक्टरकडून पण होत नाही, तर आपले हातपाय गा हातपाय गाळून बसतो, ते त्याला म्हणतात हताश झाला. मग काय करणार, देवाच्या पाया पडायला जातात लोक. मग अप्रतिम म्हणजे अतिशय, अतिशय सुंदर, किती छान मुलगी आहे ती, मस्तच दिसते, अतिशय सुंदर. पण ते म्हणतातच, पण अप्रतिम, अतिशय सुंदर असं कधी म्हणतात माहिती आहे? जास्ती करून एखाद्याचं वळणदार अक्षर असलं, काय अप्रतिम शि चित अक्षर काढलं त्याने, चित्रसुद्धा चांगलं देखावं काढलं, तर अप्रतिम चित्र काढलं असं म्हणतात. प्रशंसा करणे म्हणजे वाहवा करणे. एखाद्याची प्रशंसा करतात, वाहवा करतात. छान गुणी पोरगा आहे तो, त्याने त्याने छान काम केलं, हां, असं वाहवा करणं, खूप छान काम केलं रे, असंच करत राहा, असं वाहवा करतात. मेहनत करणे म्हणजे कष्ट करणे, श्रम करणे, काम करणे. काम करणे पण आपण जे काम करतो ते आपले मेहनत करतो आपण. चला आता पुढे बघा. दीर्घकाळ म्हणजे जास्त वेळ, खूप वेळ. दीर्घकाळ म्हणजे जास्त वेळ, खूप वेळ. त्याला खूप वेळ झाला, आला नाही अजून, जास्त वेळ लागला, दीर्घकाळ. आणि कधीतरी घडलेल्या गोष्टी असतात, त्याला खूप वेळ होऊन गेला, जास्ती वेळ होऊन गेला, पहिल्या कधीतरी घडलेल्या गोष्टी असतात, तर दीर्घकाळ त्याला म्हणतात. पोशिंदा म्हणजे पालन पोषण करणारा. शेतकरी आपला पोशिंदा आहे, हां, असं पण म्हणतो आपण, शेतकरी पोशिंदा आहे. आणि आणखी पालनपोषण करणारा म्हणजे आता ही कृष्ण भगवान आपले, तो गोकुळात वाढला होय की नाही, तर यशोदा मैयाने त्याचं पालनपोषण केलं. जीवनदाता म्हणजे सांभाळ करणारा, तसंच ते सांभाळ केला वगैरे. तर फुरसत म्हणजे सवड, फुरसत म्हणजे सवड. आता फुरसत भेटली काय तुला, म्हणजे कामातून फुरसत भेटली, सवड म्हणजे टाईम भेटला, वेळ भेटला असं. दळणवळण म्हणजे जनजीवन, आपलं दळणवळण हे चालूच राहणार, असंच चालूच राहणार आता असं. जीवन आपलं दररोज आपण काय करतो ते आपलं चालूच राहणार असं. रुबाबात म्हणजे ऐटीत, काय एकदम चांगलं इस्त्री बिस्त्री ताट करून ऐटीत चालतात, त्याला म्हणतात रुबाबात चालला, ऐटीत चालला. आपल्या पोलीस दादांसारखे.
मनोमन म्हणजे मनापासून. मनापासून एखादा मनापासून हसतो, मग त्याच्या डोळ्यात पाणी येतं, असा आनंद अश्रू, तर मनोमन. सोहळा म्हणजे समारंभ, प्रोग्रॅम म्हणतो आपण ना, लग्न सोहळा, अजून काहीतरी. प्राचीन काळी म्हणजे पूर्वीच्या काळी, फार पूर्वी होऊन गेलेल्या गोष्टी, प्राचीन काळाच्या गोष्टी असं. तरबेज म्हणजे चतुर, हुशार, पटाईत, चपळ, चपळ पण आहे. तर तरबेज म्हणजे चतुर, हुशार, पटाईत. एखादा मुलगा खेळात हुशार असतो, एखादा कबड्डी खेळण्यात, कोण मग क्रिकेट खेळण्यात, कोण धावण्यात चतुर असतो, होय की नाही? तर त्याला म्हणतात तरबेज असणे. कुठच्याही कलेत पण असतो. सामना, सामना म्हणजे स्पर्धा, क्रिकेटच्या स्पर्धा असतात की नाही त्या. परंपरा म्हणजे पूर्वीपासून चालत आलेल्या गोष्टी, पूर्वीपासून ज्या चालत आलेल्या गोष्टी आपल्या आजी आजोबा सांगतात ना, आपल्याकडे हे पूर्वीपासून चालत आलं, आपल्या देवळात पूर्वीपासून पूजा अर्चा, ह्या दिवशी पूजा अर्चा चालली आहे, जत्रा चालली आहे ह्या वेळेला, म्हणजे दरवर्षी ते होत असतं, तर पूर्वीपासून, पूर्वी परंपरा. कमकुवत म्हणजे कमजोर, तो जरा कमजोर आहे अभ्यासात असं म्हणतात, किंवा तब्येतीने कमी असतो त्याला कमजोर म्हणतात. हार म्हणजे अपयश. आपण कधी हार मानू नये हा, त्याला येत मग मला का येऊ नये असं धरायचं, हार नाही मानायची. हार म्हणजे अपयश, काहीतरी करत केलं आणि अपयश आलं म्हणजे नाही जमलं आपल्याला, केलेलं बिनसलं की त्याला अपयश आलं म्हणतात. अखेरीस म्हणजे शेवटी. आता हे शेवट झाला बघा, आता मी पान परतणार आहे. चला मग त्या पानावरचा शेवट झालेला, आता दुसरं पान चालू केलं आहे. विश्रांती म्हणजे आराम. शब्दांचा शेवट नाही झाला आहे, शब्द आहेत अजून. विश्रांती म्हणजे आराम करणे, आपण काम करून थकल्यावर आराम करतो. चर्चा म्हणजे बातचीत, एखाद्या विषयावर आपण एकमेकांशी बोलतो, बातचीत करतो. काहीतरी करायचं असलं, गणपती पूजायचा असं पुजतात, गणपती किती दिवस ठेवायचा वगैरे असे जे ठराव करतात, बसून एकमेकांबरोबर बातचीत करतात, किंवा कुठच्याही विषयावर आपण बोलतो त्याला म्हणतात बातचीत. बाद म्हणजे आऊट, खराब. बाद म्हणजे आऊट, खराब. तर खेळाडू बाद होतात की नाही, आऊट झाला, बाद झाला, तसं. किंवा काहीतरी फळ पण खराब होतं, पण त्याला खराब झालं म्हणतात. बाद आणि आऊट हे खेळाच्या वेळेला वापरतो आपण. जबरदस्त म्हणजे खूपच जास्त, खूपच जास्त.
चटकन म्हणजे पटकन. ऋण म्हणजे उपकार. त्याचे माझ्यावर ऋण आहेत बाबा, त्याने मला या वेळेला उपकार केले त्याने माझ्यावर, त्यावेळेला मी संकटात होतो, त्याने मला खूप मदत केली. त्याचे ऋण काही फिटणार नाही काही केलं तरी, त्याचे उपकार राहिलेत माझ्यावर, असं ऋण म्हणजे उपकार. पक्षी म्हणजे खग, खग म्हणजे पक्षी. युग म्हणजे वर्ष. युग म्हणजे वर्ष. वय म्हणजे पण वर्षच. वय म्हणजे आपलं वय आपण सांगताना वर्ष, वर्षाला वय म्हणतो. आणि युग म्हणजे फार पूर्वीच्या गोष्टी असतात, त्याला युगानुयुगे असं म्हणतात. हां. प्रथम म्हणजे पहिला, तो प्रथम आला, तो पहिला आला, त्याचा पहिला नंबर आला. तन म्हणजे शरीर, आपलं जे शरीर आहे ना त्याला तन पण म्हणतात. कथा म्हणजे गोष्ट. कपाळ म्हणजे आपले डोके, मस्तक, कपाळ हे सगळ्यांनाच माहिती आहे. तऱ्हेतऱ्हेचे म्हणजे वेगवेगळे, अनेक प्रकारचे, अनेक प्रकारचे रंग असतात, अनेक प्रकारचे पक्षी असतात, मग तऱ्हेतऱ्हेचे. चिकाटी म्हणजे जिद्द, जिद्द धरायची आपण, मी हे करणारच, माझा एवढा अभ्यास हा पूर्ण व्हायलाच पाहिजे, मी एवढे मार्क्स मिळवणारच, अशी जिद्द पकडायची, त्याला म्हणतात जिद्द, चिकाटी. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.